ऊंचा है भवन, ऊंचा मंदिर, ऊंची है शान मैया तेरी, चरणों में झुके।
तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओची सुरुवात बघून तर कळालंच असेल की आज आपण टोकाई माता मंदिर येथे जाणार आहे. तर आज निघालो होतो टोकाई माता मंदिराकडे आणि तर आज तिथं आपला परिसर खूप छान झालेला आहे असं मी ऐकले आहे. तर बघूया टोकाई मातेचं मंदिर.
तर सर्वांना जय शिवराय. आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण आलो होतो टोकाई माता मंदिर येथे आणि हे टोकाई माता मंदिर आहे बघा वर इकडे या साईडला. आणि या ठिकाणी नवरात्रामध्ये एवढी गर्दी होती मित्रांनो की हे पूर्ण परिसर पूर्ण परिसर भरला होता हे या साईडचा. आणि या साईडला तर अशी जागा नव्हती, पूर्ण असं बंदोबस्त लावला होता पूर्ण इकडे या साईडला. या साईडला इकडे बघा, ही पूर्ण जे पाठीमागे तुम्हाला जागा दिसायली, या साईडने या साईडने पूर्ण दुकान होती या साईडने या साईडचे. आणि ही जागा पूर्ण ब्लॉक झाली होती. ब्लॉक झाली म्हणजे मग म्हणण्याचा असा अर्थ आहे की ही जागा भक्तांनी पूर्ण भरून गेली होती. या साईडला एवढी पब्लिक होती. नवरात्र संपली, आज बघू शकता तुम्ही एक विरान मंदिर असं, म्हणजे भाविक यायलेत असं नाही की इथं भाविक येत नाहीत, भाविक खूप येतात या ठिकाणी आणि दर्शनासाठी. तर तुम्ही आज बघू शकता की आज मी आलो होतो आणि आज आपण बघूया की वर काय काय केलं. आता या ठिकाणी खूप झाडं वगैरे लावलेली आहेत आणि पुन्हा या ठिकाणी आता खूप वर म्हणजे काम चालू आहे इथलं. तर तुम्ही पण नक्की या, भेट द्या. चला तर आपण आता वरी जाऊया. या ठिकाणी तुम्ही बघू शकता इकडं मंदिर आहे या साईडला, या साईडला मंदिर असतं आणि इकडं येण्यासाठी दोन रस्ते येतो. एक कुरुंद्या साईडला इकडं जाणारा मोठा हायवे आहे, इकडून पाय पायऱ्या आहेत या साईडला. या साईडला तुम्ही पायऱ्या नेऊ शकता, नाहीतर मग तिकडून मालेगावून जर मालेगाव क मालेगावच्या साईडनं जर आल्या तर तुम्हाला डायरेक्ट वरती आणण्यासाठी रस्ता आहे, ते रस्ता बी तुम्ही बघू शकता. तर चला आपण तुम्हाला वर जाऊया. आता तुम्हाला मी वर दाखवतो वरचा म्हणजे मंदिराचा परिसर काय आहे काय नाही. आणि इथं सुविधा बी आता खूप चांगल्या झालेल्या आहेत. आता हे जे मुख्यद्वार कुरुंदा साईडून जर तुम्ही आला तर इकडून या साईडला तुम्हाला पायऱ्या भेटतील. तुम्हाला गाडी इथं थांबावं लागेल आणि इथून वर पायऱ्यानं जावं लागेल. तर हे बघा या साईडनं आता चला तर वर जाऊत आपण. तर मित्रांनो, गेल्या वेळेस मी जेव्हा आलो होतो म्हणजे पाच सहा महिन्याखाली, तर या साईडला झाडं वगैरे काही नव्हते. आता झाडं वगैरे लावलेली आहेत आणि पायऱ्याच्या साईडला स्टीलची बाउंड्री पण दिलेली आहे.
तर थोडं वरती आल्यावर तुम्ही हे परिसर बघू शकता. एकदम असं ढगाळ वातावरण आणि माळरानामधलं खूप मन प्रसन्न होतो. हे बघू शकता वातावरण या साईडचं. तर चला वर जाऊत. तर मित्रांनो, जर वर येता थकवा जर आला तुम्हाला तर तुम्हाला बसण्यासाठी बी व्यवस्था आहे. इकडे बघू शकता जागोजाग असे स्टूल टाकलेले आहेत आणि त्या स्टूलवर तुम्ही आराम बी करू शकता. आता मी एवढेच पायऱ्या चढल्या तर मला थकवा लागलेला आहे. आता आपण वर जाऊ. पण ज्याला थकवा लागला त्यासाठी स्टूल बी टाकलेले आहेत. आपल्याला थोडा आणखी वर जायचं आहे. इथून वर जाऊन दर्शनाला आपण दर्शन करूत आणि वरचा परिसर बघूत.
मंदिराचे दर्शन घेऊन आपण या मंदिराविषयी पूर्ण माहिती जाणून घेऊ इथल्या विश्वस्त लोकांकडून आणि इथल्या गुरुजींकडून.
टोकाई माता ही तीन पिढ्याची कार्यमाता आहे. या मातेचे कार्य असे की आंब्याची आई, कुर्मादेवी, बारडची आई असे सात बहिणी येतात. या बहिणीचं कारण असे की तर दर पौर्णिमेला या माईचे ड्युट्या निघतात आणि ड्युटी निघाल्यानंतर दर पौर्णिमेला समध्या साती बहिणी या टोकाई मातेच्या दर्शनाला येतात आणि दरवर्षी या नवरात्रामध्ये इथे मोठा उत्सव होते आणि मोठा कार्यक्रम राहते दहा दिवस. आणि इथं कमीत कमी रोज दहा हजार पब्लिक नवरात्रामध्ये येते रोजची आणि आखरीच्या दिवशी पंचवीस ते तीस हजार पब्लिक येते दसऱ्या दिवशी. आणि या देवीचं भविष्य असं आहे की या माय मातेचं की जी माय आपल्या कार्यामध्ये राहील, जी इच्छा होईल ती पूर्ण इच्छा होणार. आणि या देवीस्थान आहे टोकाईगड म्हणजे असं आहे की या एरियामध्ये आता आमच्या कुरुंदवासी नगरीमध्ये जनतेने मुलाने या टोकाईचं कार्यभाव उज्ज्वल केले आणि इथं झाडं वृक्ष लावून त्याचा कार्य के कार्य केलेलं आहे, शोभिवंत आलेला आहे. इथे दर मंगळवारी महाप्रसाद होते आणि दर पौर्णिमेला आखाडीला किंवा आमोशाला प्रसाद महाप्रसाद ठेवलेला आहे. आणि या देवीची महिमा अशी आहे की टोकाची, आंब्याची, कुर्मादेवी, रत्नागिरी, बारडची आई हे समध्या बहिणी या कार्यामध्ये अस्तावर राहतात. आणि या कार्यामध्ये असे आहे की इथे समजा सकाळी आम्ही आठ वाजता येतो, सायंकाळी सहा वाजता आरती होती, दोन टाईम आरती होती, सकाळ आणि संध्याकाळ, आणि साडेसहा वाजता मंदिर बंद राहते.
तर चला मित्रांनो, आता आपलं दर्शन वगैरे सर्व झालेलं आहे, माहिती वगैरे घेतलेली आहे. तर आता आपण जाऊया बाहेरला परिसर बघण्यासाठी. तर बाहेरून असं मंदिर दिसते बघा. आणि हे बघा आता बाहेरला परिसर तुम्हाला मी दाखवतो. या साईडला ससे वगैरे आहेत ते बी दाखवतो. तर चला आपण चलूया आता बाहेरला परिसर बघण्यासाठी. इथं बसण्यासाठी असे खुर्च्या वगैरे टाकलेल्या आहेत. आणि या याच्यामध्ये बघा इथं ससे.
तर मित्रांनो बघू शकता या ठिकाणी टोकाई मातेपाशी खरगोश आहेत, म्हणजे ससे ससे ठेवलेले आहेत, बघू शकता. हॅलो. तर मित्रांनो दर्शन करून तुम्ही येऊ शकता. या साईडला लहान मुला लहान मुला खेळण्यासाठी जागा होती बघा या साईडला. आता इकडे काम चालू असल्या त्यामुळे ही जागा म्हणजे इकडे झोके वगैरे काढून टाकलेले आहेत या साईडचे. आणि तुम्ही इकडे आता बघू शकता की पूर्ण परिसर कसा हिरवागार झालेला आहे. डोंगर एकदम असं छान छानपैकी डोंगर झालेलं आहे. तर रस्ता बनवलेला आहे, हे बघू शकता. इकडे जाण्यासाठी रस्ता इकडे या साईडला इकडे रस्ता नव्हता, कारण की मंदिरापासून इकडे जाण्यासाठी इकडे म्हणजे परिसर म्हणजे इकडे पाहण्यासाठी इकडे डोंगर या साईडला डोंगर आहेत. आणि इकडे तुम्ही डोंगर वगैरे बघू शकता या साईडला. इकडे रस्ता नव्हता बघा इकडे या साईडला जाण्यासाठी. आता तुम्ही या साईडला रस्ता पण केलेला आहे. आणि इकडचा तुम्हाला मी परिसर दाखवतो. हे बघा इकडे एकदम छानपैकी आहे बघा असं. मित्रांनो ज्यावेळेस मी आलो होतो त्यावेळेस हे रस्ता वगैरे काही नव्हता, तर आता खूप छान बनवलेला आहे. आता इकडे बघा या साईडला काहीच नव्हतं. हे बघा, हे आता हे जे बघू शकता तुम्ही इकडे गेट वगैरे आता लावून घेतले बघा, ही बाउंड्री मारलेली आहे. आणि इकडं छानपैकी गवत लावलेलं आहे या साईडला, या साईडला इकडे गवत वगैरे छान लावलेलं आहे. कारण की हे ज्यावेळेस मी आलो होतो त्यावेळेस हे काहीच नव्हतं आणि आता हे सगळं बनवलेलं आहे, खूप छान बनवलेलं आहे या साईडला. आता झाडं वगैरे भरपूर लावलेले आहेत.
आणि इथे येऊन आता हे डोंगर संपवतो. हे बघा या साईडला, या साईडला पूर्ण डोंगराचा एंड होतो, म्हणजे इथं संपवतो. आता हे एवढा जे माळ आहे हे पूर्ण देवीचं परिसर आहे या साईडला. आणि इकडं वगैरे आता खाली इकडं खाली पूर्ण आता शेती वगैरे आहे लोकांची. तिकडं बघू शकता तुम्ही, ते तिकडं लोक सोयाबीन कापाले तर त्या साईडला. आणि इकडं पण आता हे पूर्ण शेतीच आहे, कारण की देवीचा हे परिसर पूर्ण हे डोंगर आहे या साईडला. इकडं पूर्ण डोंगर समाप्त होतो आणि देवीचा इथून डोंगर खाली समाप्त होतो. इकडे या साईडला तुम्ही बघू शकता की पूर्ण डोंगर आता हे पूर्ण परिसर देवीचा आहे. आणि इकडं तुम्ही खाली आता हे पूर्ण डोंगर इकडं सा या परिसर असं बघू शकता तुम्ही, हे बघा. तर मित्रांनो नक्की भेट द्या टोकाई माता मंदिर कुरुंदा. बघा पाणी पण आता जागोजाग पाणी चालू केले आहे बघा, कारण की उन्हाळ्यामध्ये आता हे परिसर हिरवं राहणार नाही. उन्हाळ्यामध्ये झाडाला वगैरे पाणी पाहिजेत. आता हे बघा पाणी पण चालू चालू केलेलं आहे इकडं या साईडला पाणी चालू आहे झाडण्या झाडायसाठी. आणि झाडायसाठी पाणी खूप आवश्यक आहे मित्रांनो. इकडं तर रस्ता आता आपल्याला बंद आहे, कारण की या साईडला मी गेलो होतो पण आता खूप गवत वगैरे दिसायले त्या साईडला, या साईडला आपल्याला जाता येणार नाही. पुन्हा आपण त्याच रस्त्याने तिकडे समोर जाऊ. तर मित्रांनो आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ व्हिडिओ देवस्थानाचे, पर्यटन स्थळाचे तुम्हाला व्हिडिओ मी असे टाकीत राहील. जर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इंस्टाग्रामला फॅ इंस्टाग्रामला पण सपोर्ट करा. इंस्टाग्रामची I D आहे आपल्या एम एस सव्वीस रायडर झिरो वन he I D इंस्टाग्रामची आहे. आणि तुम्हाला तर आता यूट्यूबची I D तर तुम्हाला माहीतच आहे, एम एस सव्वीस रायडर ऑफिशियल ही आपली इंस्टाग्रामची I D आहे, हे यूट्यूबची I D आहे. तर तुम्ही नक्की एकदा आपल्या चॅनलला भेट द्या. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मी टाकीत राहील. हे बघा आता या साईडला एकदम असं वातावरण खूप छान आहे बघा, कारण की पावसाळा आताच म्हणजे संपलेला आहे आणि वातावरण आता तुम्ही पावसाळ्यामध्ये येऊन बघू शकता, एकदम छानपैकी आहे. आणि मित्रांनो या साईडला आता एवढंच नाही आहे, इकडं शाळेच्या वगैरे टूर पण येतात लहान लहान मुलांच्या. तर असं आहे बघा या टोकाई मातेचं मंदिर आणि परिसर आता खूप छान केलेला आहे, एकदम बढिया परिसर झालेला आहे बघा. झाडं वगैरे सगळं रस्ता वगैरे इथं पाण्याची बिन व्यवस्था आहे, कारण की झाडाला पाणी लागणार आहे. तिकडं मामा पाणी बिन टाकाले झाडासाठी. देवस्थान एवढं चांगलं आहे टोकाई माता मंदिरचं. हे बघा, हे नजारा आहे बघा, हे परिसर आहे या साईडचा. हे बघा झाडं वगैरे एकदम छानपैकी लावलेले बघा साईडला. हे बघा इकडे गौमाता आहे, या साईडला बसलेली आहे गौमाता. चारा वगैरे फुल खाल्लेला आहे आणि आता सावलीला बसलेली आहे. तर तुम्हाला मित्रांनो मी दोन रस्ते सांगितले होते. एक रस्ता हे बघा, या साईडनं तुम्ही येऊ शकता. तुम्हाला जर गाडीवर वरती गाडी आणायची असेल डायरेक्ट गाडीवर बी येते, थोडा चढ आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. तुम्हाला आता मी सर्व इथला परिसर दाखवलेला आहे. देवस्थान खूप छान आहे, तर तुम्ही नक्की एकदा येऊन भेट द्या टोकाई माता मंदिर. तर आता झाडं वगैरे लावलेलं आहे, एकदम परिसर एकदम खूप छान आहे. शाळेचे टूर बी येऊ शकतात. आणि तुम्हाला मी रस्त्याची माहिती पण दिलेली आहे. पूर्ण रस्ता त्या साईडने पण आहे, तिकडून पायऱ्या आहेत. आणि तुम्हाला गाडी जर वर घेऊन यायचं असेल तर या साईडनं डायरेक्ट तुम्ही गाडीवर पण आणू शकता. दोन रस्ते आहेत, एक तिकडं पायऱ्यानं आहे आणि दुसरा इकडं वर डायरेक्ट गाडी येण्यासाठी ते पण रस्ता आहे. साईडनं तुम्हाला गाडी डायरेक्ट मंदिराजवळ येते, या साईडनं गाडी डायरेक्ट मंदिराजवळ येते. आणि त्या साईडनं ज्या ज्या साईडनं मी आलेलं आहे त्या साईडनं तुम्हाला तिथंच गाडी लावावं लागेल आणि वरती यावं लागेल. पण या रस्त्यानं तुम्हाला डायरेक्ट गाडी इथपर्यंत वर इथपर्यंत येईल. तर चला, भाविक कमी झाले वाटायला आता, नवरात्र संपल्यावर साईडचा नजारा. आणि गाड्या बघा डायरेक्ट वर आलेत. तुम्हाला या रस्त्यानं जर यायचं असेल तर डायरेक्ट गाडी वरती पण येते. हे बघा गाडीवर आली या साईडने, हे बघा इकडं. तर अशा प्रकारे डोंगर आहे, खूप छान डोंगर आहे.
हो तर मित्रांनो, अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, एकदम हिरवगार जंगल झालेलं आहे आणि परिसर आता खूप छान झालेला आहे, कारण की पावसाळा आताच एंडिंग झालेला आहे. तर हे परिसर आता तुम्ही बघू शकता की हिरवगार डोंगर आहे आणि या ठिकाणी आता तुम्ही येऊ शकता, दर्शनाला बी येऊ शकता आणि टुरिस्ट म्हणून बी येऊ शकता, फिरू शकता. खूप चांगली जागा आहे, झाडं वगैरे लावलेले आहे. तुम्हाला मी तिकडचा परिसर दाखवलेलाच आहे, तर नक्की भेट द्या सह्याद्री देवराई. तर मित्रांनो चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि या व्हिडिओमध्ये आज टोकाई मातेचं दर्शन झालेलं आहे. तर आज इथपर्यंतच होतं. आज आपल्याला टोकाई मातेचं दर्शन पूर्ण परिसर दाखवायचा होता आणि ते आपण दाखवलेलं आहे. तुम्हाला वरती पण दाखवलेलं आहे. आता मी चाललो परत. तर चला पुन्हा एकदा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय माता दी. नवीन जर असला मित्रांनो तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर नक्की सपोर्ट करा मराठी माणसाला. जय महाराष्ट्र.